आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी अमेझिंग चवीची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाकाचं टेन्शन न घेता अगदी झटपट बनवून तयार होणारी ही तिळाची वडी. थंडीसाठी खूप पौष्टिक असणारी ही तिळाची वडी करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. झटपट पंधरा मिनिटांमध्ये ही वडी तयार होणार आहे. त्याचबरोबर परफेक्ट असे या ठिकाणी वड्या कट देखील करता येणार आहे, तेवढीच खुसखुशीत देखील चवीला होणार आहे. त्यामुळे अगदीच डिटेलमध्ये आपण ही रेसिपी आज पाहत आहोत. आणि इथून पुढे संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू असतील, तिळाच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण या महिन्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे अशाच खूप साऱ्या वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपीज, हेल्दी रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला फॉलो करा. त्यासाठी चॅनलला या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे त्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ठेवा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अमेझिंग चवीची खुसखुशीत तिळाची वडी झटपट पंधरा मिनिटात कशी तयार करायची ते पाहूया. त्यासाठी एक वाटी या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गच्च दाबून भरलेली गूळ घेतलेला आहे. गूळ जर तुम्ही हलक्या हाताने भरून घेतला तर दीड वाटी घ्या. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. सुरुवातीला कढई छान अशी गरम करून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी हे तीळ छान तडतडेपर्यंत व्यवस्थित असे भाजून घेत आहोत. हे पहा, तीळ छान असे तडतडायला लागलेले आहे, म्हणजे आपले तीळ व्यवस्थित भाजून झाले. आपण ते एका परातीमध्ये काढून घेऊन छान असे थंड करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशी शेंगदाणे देखील मंद आचेवर कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. तीळ छान असे पसरवून दिले जेणेकरून व्यवस्थित असे थंड होतील. शेंगदाणे भाजताना देखील मंद आचेवर छान कुरकुरीत हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. हे पहा, शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता या शेंगदाणे छान असे थंड करून त्याची वरील जी साल आहे, शक्य होईल तेवढी साल मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला जेवढे जास्त बारीक दळून घेता येतील तेवढे जास्त बारीक दळून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान असे बारीक दळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पांढरे तीळ या ठिकाणी बारीक दळून घ्यायचे आहे. जेवढे जास्त बारीक दळून घेता येईल तेवढे जास्त दळून घ्या, म्हणजे वडीचा भुगा हा कमीत कमी होतो. वडी सेट करणं हे व्यवस्थित जमतं. त्यासाठी मिक्सरला छान असे आपण मिक्सर चालू बंद करत हे पल्स मोडवर व्यवस्थित असे बारीक या ठिकाणी दळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण ते एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी मध्यम गोड ही आपण तिळाची वडी करत आहोत, त्यामुळे गच्च दाबून भरलेली एक वाटी या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड खाणं आवडत असेल तर दीड वाटी गूळ घेऊ शकता. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये वडी सेट करायची त्याला छान असं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. गूळ यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरला दळून घेतले त्याच भांड्यामध्ये दोन बॅचेसमध्ये आपल्याला हे मिक्सर चालू बंद करत व्यवस्थित असं दळून घ्यायचं. या ठिकाणी जो गूळ वापरलेला आहे त्या गुळाची यामध्ये छान अशी उष्णता तयार होते आणि त्यामुळे ओलसर असं हे मिश्रण तयार होतं. हे पहा, तुम्ही थोडंसं या ठिकाणी लाडू करता येईल अशा पद्धतीचं थोडंसं ओलसर हे मिश्रण झालेलं आहे. अशाच पद्धतीने राहिलेलं सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण या ठिकाणी दळून झालेलं आहे. आता ही वडी जर तुम्हाला आणखीन पौष्टिक करायची असेल तर थोडेसे काजू बदामचे काप तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा साजूक तूप या ठिकाणी कढईमध्ये टाकायचं. त्यामध्येच जे आपण मिक्सरला दळून घेतलेलं मिश्रण आहे ते सर्व टाकायचं. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला ही वडी व्यवस्थित जमावी यासाठी दोन महत्त्वाचे टिप्स फॉलो करायचे आहे. एक म्हणजे तुम्हाला कढई घेताना पूर्णपणे जाड बुडाचीच घ्यायची आहे आणि दुसरी म्हणजे हे मिश्रण परतवत असताना तुम्हाला गॅस पूर्णपणे मंद ठेवायचा आहे. मंद आचेवर हे मिश्रण व्यवस्थित असं या ठिकाणी गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला खूप जास्त परतवायचं नाही, फक्त गरम करून यामध्ये थोडासा ओलसरपणा निर्माण होईल अशा पद्धतीचं हे मिश्रण करायचं आहे. अगदी चे चार ते पाच मिनिटांमध्ये मंद आचेवर हे मिश्रण व्यवस्थित असं या ठिकाणी ओलसर होतं, त्यामुळे आपली वडी जी आहे ती व्यवस्थित अशी सेट होते. यामधील जो गूळ आहे त्या गूळ गरममुळे व्यवस्थित असा वितळला जातो आणि मिश्रण छान ओलसर होतं, त्यामुळे वडी पटकन अशी सेट होते. हे पहा, अगदी छान व्यवस्थित असं आपण हे सर्व मिश्रण या ठिकाणी अगदी चार ते पाच मिनटं छान असं परतवून घेतलेलं आहे. आता तुमची कढई किती जाड बुडाची आहे त्यानुसार तुम्हाला हा वेळ कमी अधिक लागू शकतो आणि तुम्ही पाहू शकता छान ओलसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आपण वडी सेट करण्यासाठी ठेवूया. आता या ठिकाणी ज्या भांड्यामध्ये आपण भांड्याला तूप लावून घेतलं होतं त्यामध्येच हे सर्व मिश्रण टाकलेलं आहे आणि या ठिकाणी इथून पुढची प्रोसेस आपल्याला अगदी पटपट करायची आहे. जेवढं मिश्रण गरम आहे तेवढ्या वेळातच आपल्याला हे सर्व छान असं मिश्रण सेट करून घ्यायचं. जेवढी जास्त दाबून तुम्हाला या वडीचं मिश्रण सेट करून घेता येईल तेवढं जास्त दाबून सेट करा, म्हणजे वडी कट करत असताना भुगा होत नाही. हे पहा, छान असं आपलं मिश्रण या ठिकाणी सेट करून झालेलं आहे. त्यानंतर आपण ही वडी कट करून घेतलेली आहे. कट करताना तुम्हाला पूर्णपणे थंड करून घ्यायची, त्यानंतरच वडी कट करायची आहे. आणि वडी तुम्ही पाहू शकता छान परफेक्ट या ठिकाणी कट करून झालेली आहे. आपण लगेचच ती सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये करवा कळवा. त्याचबरोबर पुढच्या आठवड्यामध्ये पाकाची आपल्याला तिळाची वडी कशी तयार करायची जेणेकरून तुमचा पाक देखील चुकू नये यासाठीच्या खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊन आपण ती रेसिपी देखील पाहणार आहोत. तिळाचे लाडू असतील किंवा खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण पुढच्या आठवड्यामध्ये संक्रांत स्पेशल पाहणार आहोत.
थंडी स्पेशल देखील खूप सारे पौष्टिक रेसिपीज तर आपण पाहतच आहोत आणि अगदी पूर्ण वर्षभर एकही दिवस सुट्टी न घेता सोमवारपासून रविवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता आपण वेगवेगळ्या भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज पाहत असतो. या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर यावी यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता तुम्हाला प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे ते समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर परफेक्ट या ठिकाणी वड्या पडलेल्या आहे, त्याचबरोबर अगदी खुसखुशीत अशा या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तिळाच्या लाडूची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला ती रेसिपी मिळणार आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता, ती रेसिपी पाहू शकता. त्याचबरोबर संक्रांत स्पेशल आपण वेगवेगळ्या रेसिपीज ज्या पाहणार आहोत त्या रेसिपींची तुम्हाला या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला पाहायला मिळणार आहे, तिथून देखील तुम्ही त्या पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.